MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. केरळचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांची अय्यप्पा मंदिरास भेट. केरळचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर हे नगरमध्ये आले असता त्यांनी अय्यप्पा मंदिरास भेटपूजा केली. यावेळी भाजपचे माजी राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संचालक नानासाहेब जाधव, संपादक प्रफुल्ल केतकर, राजाभाऊ मुळे आदी उपस्थित होते. यावेळी राज्यपाल म्हणाले, नगरमध्ये केरळी समाज गुणागोविंदाने नांदत असल्याचा आनंद वाटला. केरळमधून येथे येऊन मराठी होणे ही खूप चांगली गोष्ट आहे. राष्ट्रीय एकात्मतेसाठी केरळमध्ये एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रमाचे आयोजन करत आहोत. सर्व देश एक राहून एका विचाराने चालला पाहिजे, यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावे. अय्यप्पा सेवा समितीचे अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, उपाध्यक्ष राजू लक्ष्मण, सचिव वसंत सिंग, उदयकुमार, PC Satyan, PC Sreedharan, Venugopal, K Shankar, Prem Shetty, Lokesh Shetty आदीसह केरळी समाजातील नागरिक व महिला उपस्थित होते. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
सत्याः सन्तु यजमानस्य कामाः.
या बाजूने, या बाजूने. ओके, एक मिनिट, एक.
धन्यवाद साहेब.
भारत माता की जय! भारत माता की जय!
बहुत कठिन काम है. अपने ही लोगों के सामने मैं क्या बोलूं, आप सब हमारे हैं. बहुमान पेट्टा श्री नाना जाधव जी, अपने लोग हैं, समझ में आया ना? ओमन पेट्टा श्यामन जाजू जी, बाबूजी, प्रफुल्ल केतकर जी, उपस्थित सभी यहाँ के लोग, सहोदरी सहोदरन मारे नमस्कार. मला तुमच्याकडे मराठीत बोलायला आवडेल, सगळ्यांना समजेल? वा, खूप छान आहे. मी जास्त वेळ नाही बोलणार, पण केरळमधून येताना ज्यावेळी मला इथे यायचं हे कळलं, वसंत लोढाजींनी मला सांगितलं आणि त्याचवेळी त्याने मला सांगितलं की इथे केरळी समाजही आहे, अय्यप्पाचं मंदिर आहे, इथे पण आपल्याला जाऊन यायचं आहे. मग मला वाटलं की इथे यायचं आहे तर मग अय्यप्पा मंदिर आणि त्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना भेटणं हे स्वाभाविक होणार आहे, लगेच होणार आहे. म्हणून मी विशेष करून आजचा हा दिवस थोडा लवकर येऊन तुम्हाला भेटण्याचं प्रयोजन केलं. तुम्ही एवढ्या दूरवरून इकडे आलेला आहात आणि इथे येऊन आल्यानंतर आपको किसी को नहीं लगता कि हम सभी केरळ का ही हम हित देख रहे हैं, कर रहे हैं. आप सभी अब महाराष्ट्र के मराठी माणूस बन गए हैं, मराठी बन गए हैं. और मराठी माणसाकडून ज्या अपेक्षा आहेत ते सगळं तुम्ही करता. आपल्या देशाची ही विशेषता आहे. आपल्या देशातला कुठलाही माणूस कुठेही गेला तर त्या तिकडचा होऊन राहतो, तिकडचाच बनतो. महाराष्ट्रातले माणसं तिकडे जर गेली तर ते तिकडचीच केरळी आहेत. तिकडचे सातारा, सांगली, विटा या भागातले अनेक लोक तिथे आहेत, ते पण मला भेटले. स्वर्णकार आहे, सोन्याचं काम करतात तिथे ते सगळेजण. तर ह्या सगळ्यांना तिथे मला भेटण्याची संधी मिळाली. तसेच बंगालमधले आले, त्यांनाही भेटण्याची संधी मिळाली. दर महिन्याला एक साधारण आम्ही कार्यक्रम करतो राजभवनमध्ये, एक भारत श्रेष्ठ भारत. काय असतो कार्यक्रम? विविध राज्यातले जे लोक तिथे येऊन स्थायिक झालेले आहेत त्या सगळ्यांना आम्ही राजभवनमध्ये बोलावतो. समजा महाराष्ट्रातले आहेत तर सगळ्या मराठी माणसांना तिकडे बोलावतो, त्यांच्याबरोबर गप्पा टप्पा, भोजन वगैरे असं. त्या निमित्ताने तिकडे आम्हाला पहिल्यांदाच वडापाव खायला मिळतो, असं काय काय सगळं खायला मिळतं. परंतु त्या सगळ्यांची एक ओळख होते, राजभवनकडे एक नातं जोडतं. आणि म्हणून केरळच्या लोकांनी इथे येऊन स्थायिक होणं आणि इकडच्या सगळ्या लोकांकडे एक आपले संबंध ठेवणं हे खूप चांगली गोष्ट आहे. आज मी या निमित्त इथे कार्यक्रम आहे, व्याख्यानमाला पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या नावाने चालते. त्यांनी सगळा देश हा एक आहे असं मानलं आणि एका विचाराने सगळ्यांनी आपण चाललं पाहिजे असा विचार आम्हा सगळ्यांसमोर ठेवला. त्यांच्या स्मृतीचा एक कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने मी इथे आलेलो आहे. आणि इस बहाने मैं आप सबको यहाँ मिल रहा हूँ और मिलने के बाद मुझे बहुत अच्छा लगा. इसलिए मैंने कहा कि शुरू में कि बहुमान पेट्टा और सहोदरी सहोदरन मारे कि आप सभी मेरे भाई बहन हैं. तो पुनः एक बार मैं आपको सबको नमस्कार करता हूँ और भारत माता की जय कहता हूँ. नन्नी.
यानंतर श्यामजीला मी सांगेल की दोन शब्द, नाही, वेळ आहे, वेळ आहे, दोन शब्द बोलावं.
आज दिल्ली के एक व्याख्यानमाला के कार्यक्रम में महामहिम राजेंद्र आर्लेकर जी का आना तय हुआ था. वो केरल के राज्यपाल है, तो स्वाभाविक रूप से अय्यप्पा टेम्पल का जब उनको रिक्वेस्ट गया तो उन्होंने पहले कहा कि भाई व्याख्यान बाद में होगा, पहले मंदिर में मैं जाऊंगा, वहां आशीर्वाद लूंगा और बाद में मैं व्याख्यान में जाऊंगा. बाबू सेठ ने कहा वैसे हमारी दोस्ती बहुत पुरानी है और ये नगर जिले का भी बड़प्पन है कि बाबू सेठ जैसा कहाँ से आया हुआ आदमी, पर उनकी निष्ठा और लगन देखकर उनको प्रमुख बनाया और उनके नेतृत्व में इस जिले में काम किया. नाना जाधव जी हमें संघ का काम कैसे करना चाहिए और क्या करना चाहिए ये सब सिखाने वाले नाना साहब है. प्रफुल्ल केतकर जी, इनका जो पेपर निकलता है दिल्ली से पूरे देश में जाता है, उसको फॉलो करने वाले करोड़ों लोग हैं. ऐसे प्रफुल्ल जी भी यहाँ पर है. राजा बाबू मुले जी है जिनके किताब का अभी अभी विमोचन हुआ और बहुत बेसिक काम करने वाले कार्यकर्ता है. नगर की कार्यकर्ताओं की टीम, आप सबका समुदाय जिस प्रकार से काम कर रहा है, नगर जिला इतना आसान जिला नहीं है, तो भी ये सत्य सनातन धर्म का काम करना, हिंदुत्व का काम करना, भगवान का काम करना, धार्मिक आध्यात्मिक काम करना और उसको लगे रहना. बाबू सेठ ने कितनी बार संघर्ष किया, कितने जेलों में गए, मुझे सब पता है. तो आपने आज का मौका देखकर गवर्नर साहब का जिस प्रकार से आत्मीयता से स्वागत किया है, सम्मान किया है, उन आप सबकी ओर से भी मैं उनका इस जिले का होने के नाते सम्मान करता हूं और मेरे दो शब्दों को विराम देता हूं. नमस्कार.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.